नमस्कार मंडळी, Shauryagathaच्या या दिवाळी विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या संस्कृतीमध्ये अमावस्या ही मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते, अशी संस्कृती म्हणजे भारतीय हिंदू संस्कृती. यातील धार्मिक संस्कृती हा एकूण मानवी संस्कृतीचा भाग आहे. नरक चतुर्दशीला नरकासूर मर्दन नंतर दुसऱ्या दिवशी एक सोनेरी पहाट उगवते. अंधारलेल्या वाटा धुक्याच्या झालेने गोठून जातात, गुलाबी थंडीच्या कोमल स्पर्शाने मोहून जातात आणि या थंडीच्या आल्हाददायक सावलीला ऊब देण्यासाठी चहू दिशा दिव्यांच्या प्रकाशाने आणि सूर्याच्या हलक्या किरणांनी उजळून निघतात. खास म्हणतात, किरणांनी आणि दिव्यांनी तेजाळ झालेला खेळ म्हणजे दीपोत्सव. आधीच उल्लेख केल्याप्रमाणे दिवाळीची चाहूल तशी आठवडाभर आधीच लागलेली असते. आठवड्यातला प्रत्येक दिवस हा त्या त्या महत्वानुसार साजरा केला जातो आणि वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा नव्या चैतन्याने उगवला तो दिवाळीचा म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस. शरद ऋतू मध्यावर येऊन ठेपला. यानंतर अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन आणि दीपोत्सव असा सण साजरा केला जातो. याचे मुख्य कारण असे की या काळात पावसाळा संपून शेतात पिके बहरलेली असतात. शेतकऱ्यांच्या शेतात या काळात घरी लक्ष्मी नांदत असते. म्हणून दिवाळीचा हा सण शेतकरी कुटुंबासाठी खऱ्या अर्थाने धनधान्याने समृद्ध असा असतो. या आनंदाचा अत्युच्च बिंदू म्हणजे दीपावलीचा उत्सव असे म्हणायला हरकत नाही. दिवाळीच्या दिवशी संध्याकाळच्या मुहूर्तावर घरोघरी लक्ष्मीपूजन केले जाते. व्यापारी लोक दुकानातील जमा खर्चाच्या व देण्याघेण्याच्या वह्यांची पूजा करतात. घरोघरी लक्ष्मीची पूजा व प्रार्थना केली जाते. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसे नव्हे, तर सरळ मार्गाने प्रामाणिक निष्ठेतून मिळवलेली संपत्ती हीच खरी लक्ष्मी असते. जिथे सदैव कष्ट करण्याची जिद्द, कलेचा वास, रसिकता, सद्विचार, स्वच्छता, निरागसता, मूल्य, संस्कार, उद्योग, परिपूर्णता, ज्ञान, प्रामाणिकता हे गुण वास्तव्यात असतात, तिथे लक्ष्मी वास करते. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि राजलक्ष्मी अशी देवी लक्ष्मीची आठ रूपे आहेत. देवी लक्ष्मी ही ऐश्वर्य आणि समृद्धीचे प्रतीक असून तिचा वास हा या सृष्टीचे वैभव आहे. तिच्या कोपाने सारे नाहीसे झाले तर या मनुष्य जीवनाला अर्थ उरणार नाही. लक्ष्मीपूजन करताना एका चौरंगावर नक्षत्राचे अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक काढून त्यावर लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करतात. तसेच या दिवशी लक्ष्मीपूजनात ऐश्वर्याचे प्रतीक असणारे धने, गूळ, साडीच्या लाया, बत्तासे, चवळीच्या शेंगा वाहिल्या जातात. यावेळी लक्ष्मीचरणी प्रार्थना करताना म्हणतात, या रक्तांबुजवासिनी विलसनी चंडांशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी या रत्नाकर मंथना प्रकटिता विष्णोस्वया गेहिनी सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश्च पद्मावती. जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्र परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, अशी श्री लक्ष्मी माते आमच्या सर्वांचे रक्षण कर. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील सगळ्या नकारात्मक शक्ती दूर होऊन घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो आणि दारिद्र्याची बाधा दूर होते. याच दिवसाच्या निगडीत अनेक संदर्भ कथा पुराणात सांगितलेले आहेत. काहींच्या मते प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता हे तिघेजण चौदा वर्षाचा वनवास संपवून याच सुमारास अयोध्येला परत आले. त्यामुळे अयोध्येतील लोकांनी जो दीपोत्सव साजरा केला त्या दिवशी अश्विन अमावस्या होती. तोच पुढे दीपावलीचा उत्सव म्हणून रूढ झाला. तसेच पांडव घरी परतले याबद्दलही दिवाळीची कथा आहे. पांडवांनाही वनवास भोगावा लागला होता. त्यानंतर पांडव घरी परतले आणि या आनंदात संपूर्ण शहर उजळून निघाले आणि तेव्हापासून दिवाळी सुरू झाली. शेवटचा हिंदू सम्राट राजा विक्रमादित्य याची कथाही दिवाळीशी जोडलेली आहे. राजा विक्रमादित्य हा प्राचीन भारताचा महान सम्राट होता. तो एक अतिशय आदर्श राजा होता आणि तो त्याच्या औदार्य, धैर्य आणि विद्वानांच्या संरक्षणासाठी नेहमीच ओळखला जात होता. या अश्विन अमावस्येला त्याचा राजाभिषेक झाला. राजा विक्रमादित्य हा मुघलांचा पराभव करणारा व भारताचा शेवटचा हिंदू सम्राट होता, म्हणून त्याच्या गौरवासाठी दिवाळी साजरी केली जाते. देवी लक्ष्मीची अशी आख्यायिका सांगितली जाते की समुद्र मंथनातून लक्ष्मीच्या अगोदर अलक्ष्मी बाहेर आली, म्हणून तिला लक्ष्मीची मोठी बहीण समजली जाते. तिचे तोंड काळे, डोळे लाल आणि केस पिंगट होते. तिच्या शरीरावर म्हातारपणाच्या खुणा होत्या. समुद्र मंथनातून बाहेर आल्यावर अलक्ष्मीने देवांना विचारले की मी कुठे राहू? त्यावर देव म्हणाले, जिथे केस, कचरा, कलह, अनिती, भ्रष्टाचार, असत्य, सज्जनांची निंदा, व्यभिचार असेल तिथे तू राहा. अलक्ष्मीचे वाहन गाढव असून तिच्या हातात झाडू आहे. अलक्ष्मी म्हणजे कलह, अस्वच्छता हीच आपल्या घरात राहू नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लोक झाडूची पूजा करतात. याद्वारे दिवाळीच्या पर्वात साफसफाई करून अलक्ष्मीचे मर्दन केले जाते. लक्ष्मी अलक्ष्मी संबंधी पुराणात एक कथा आहे.
एकदा लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघीही एका ऋषीकडे गेल्या. त्या दोघींनी ऋषींना विचारले, मुनिवर्य, आमच्या दोघींपैकी कोण सुंदर दिसतंय? ऋषींना या दोघींपैकी कोणालाच नाराज करायचे नव्हते. ते म्हणाले, तुम्ही दोघीही समोरच्या झाडाला हात लावून इथे या, मग मी तुम्हाला योग्य उत्तर देतो. दोघीही झाडाला हात लावून परत ऋषीकडे परतल्या. ऋषी उत्तरले, हे देवी अलक्ष्मी, तू इथून जात असताना सुंदर दिसत होतीस आणि हे देवी लक्ष्मी, तू इथे परतत होतीस त्यावेळी सुंदर दिसत होतीस. ऋषींच्या या उत्तराने दोघीही समाधानी झाल्या. या गोष्टीचे तात्पर्य असे की अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य, ते घरातून जाते त्यावेळीस आपणास आनंद होतो. लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्य, संपत्ती. लक्ष्मी घरात येते त्यावेळी आपल्याला आनंद होतो. सर्वांच्या घरातून अलक्ष्मी कायमची जाऊन आणि घरात लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहावे यासाठी आपण सदैव लक्ष्मी टिकेल असे सदाचारी वर्तन अंगी बाळगायला हवे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीसह कुबेराचे देखील पूजन केले जाते. कुबेराने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला संतुष्ट केले व त्याच्याकडून संपत्तीचा स्वामी व विश्वरक्षक हे अधिकार प्राप्त करून घेतले. नंतर कुबेराने विश्वकर्मा याने बांधलेल्या सोन्याच्या लंकेवर अधिकार मिळवला आणि तेथेच तो राज्य करू लागला. कुबेराकडे पुष्पक विमान असल्याचाही उल्लेख आढळतो. पुढे रावणाने कुबेराचे सर्व राज्य हिरावून घेतले. नंतर कुबेर हिमालयातील अलका नगरीत जाऊन राहिला. कुबेर हा संपत्तीचा देव मानला जातो. लक्ष्मी कुबेर पूजनाच्या वेळी लक्ष्मीजवळ कलशावर कुबेराची प्रतिमा ठेवून त्याची पूजा व प्रार्थना करतात. अशा वेगवेगळ्या आख्यायिका कथांमधून वेद पुराणातून आपल्याला दिवाळीचे विशद केलेले महत्त्व आढळते. दिवाळीच्या दिवशी घरीदारी आसमंतात एक वेगळेच तेजोमय चैतन्य असते. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या असे म्हणत म्हणत लहान मुलं नुसता धुडगूस घालताना दिसतात. तर अनेक ठिकाणी या दिवशी किल्ला बनवण्याची देखील पद्धत आहे. आपला ऐतिहासिक वारसा रूढ व्हावा आणि गड किल्ल्यांच्या पिढीजात इतिहास पुढच्या पिढीपर्यंत प्रात्यक्षिकपणे पोहोचवावा यासाठी वडीलधारी मंडळी अगदी माती आणण्यापासून लहानग्यांना सगळ्या प्रक्रियेत सोबत घेतात. बहुतेक जण घरी मातीची दिवे बनवून सारे जण मिळून रंगरंगोटी करतात. हीच तर या सणाची खरी जादू आहे. दिवाळी म्हणजे लक्ष दीपांचा सण. या दिवशी नवे वस्त्र परिधान करून सारे जण दीप प्रज्वलन करतात. सगळ्या मंदिरात दीपदान केले जाते आणि पर्यावरणपूरक फटाक्यांच्या आतिषबाजीने सारा आसमंत उजळून निघतो. वर्षभराच्या व्यग्र जीवनशैलीनंतर दिवाळीचे हे पाच दिवस कुटुंबातील जिव्हाळ्याचे, प्रेमाची आणि वात्सल्याने भरलेल्या क्षणांनी परिपूर्ण असतात. म्हणून अंधारातून प्रकाशाकडे मार्गक्रमण करण्यास प्रेरित करणारी ही दिवाळी अर्थाने वैभवाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे.
शेवटी काय, घरातील खरी लक्ष्मी म्हणजे संपूर्ण कुटुंब एकत्रितपणे आनंदाने सदैव नांदत राहणं. उजळणाऱ्या लक्षदिवांच्या प्रकाशाने तुम्हा सर्वांच्या आयुष्यात यश आणि कीर्तिदायी लक्ष्मीचा सदैव वास असो आणि ही दीपावली तुमच्यासाठी शुभ असो. हीच आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीचरणी प्रार्थना करूया आणि भेटूयात उद्याच्या दिवाळी विशेष भागात. तोपर्यंत नमस्कार. शुभ दीपावली.